पुण्यातल्या कुख्यात गुंड गजा मारणेची भेट घेतल्यानं अजित पवारांनी पार्थ पवारांची कानउघडणी केली. अशी भेट घेणं चुकीचं असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सांगितलंय. काही कार्यकर्ते घेऊन गेले आणि ती व्यक्ती त्या घरात होती, मात्र असं अजिबात घडता कामा नये असंही अजित पवारांनी बजावून सांगितलं. आपल्या उपस्थितीतही असा प्रकार घडल्यानंतर आपण संबंधित व्यक्तीला तातडीनं पक्षातनं काढून टाकलं होतं असा किस्साही अजितदादांनी सांगितला.
ती अतिशय चुकीची गोष्ट घडलेली आहे. मी त्याच्याबद्दल माहिती घेतोय, परंतु जे काही कार्यकर्ते बरोबर होते त्यांनी तिथं घेऊन गेले आणि त्या घरात ती व्यक्ती होती. परंतु हे असं अजिबात घडता कामा नये. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये काम करत असताना असंच माझ्याकडनं एका अजम पानसरेकडनंच घडलेलं होतं. अजम पानसरे माझा अध्यक्ष होता तिथला पिंपरी चिंचवडचा, आणि त्यांनी एक इथं कार्यक्रम घेतला आणि असाच गुंड प्रवृत्तीच्या माणसाला मला काय माहिती नव्हतं की बाबा कोण कोण आहे ते. मी आपला त्याला पक्षप्रवेश दिला, पण कळायला कळायला संध्याकाळी त्याला पक्षातनं आपण लगेचच काढून टाकलं.
जेवांना सांगितलं काय, म्हणजे चर्चा झाली?
नाही, माझे मी रात्री उशिरा आलो आणि सकाळी इकडे झेंडावंदन आलो, भेट झाल्यावर सांगणार.